PCOS म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम, अंडाशयात फोड किंवा बुबुळ तयार होण्याचा आजार. ही समस्या पूर्णपणे हॉर्मोन्सच्या म्हणजे शरीरातील रसायनांच्या असंतुलनाशी संबंधित असते. PCOS समजून घेण्याआधी निरोगी अंडाशयाचा कारभार पाहूया. मेंदू अंडाशयाला हॉर्मोन्सच्या स्वरूपात मासिक पाळीचे चक्र सुरू करण्याचा आदेश देतो, ज्यामुळे अनेक अंडी परिपक्व व्हायला सुरुवात होते. यातील एकच अंड पूर्णपणे परिपक्व होतं आणि बाकीची अपरिपक्व अंडी नाश पावतात. हे परिपक्व अंड पुढे गर्भात किंवा मासिक पाळीमध्ये रूपांतरित होतं आणि तसा निरोपही मेंदूला पोचतो. पण PCOS मध्ये मात्र हे संतुलन बिघडतं. मेंदूपासून निघालेला हा निरोप अगदी हलका म्हणून अंडाशयात पोचतो, ज्यामुळे अंडी परिपक्व व्हायला सुरुवात मात्र होते, पण याच्यातील एकही अंड मासिक पाळीसाठी तयार होत नाही आणि सर्वच अपरिपक्व अंडी अंडाशयात तशीच राहून जातात. मेंदूला हे चक्र संपण्याचा चुकीचा निरोप पोचतो आणि ही क्रिया पुन्हा पुन्हा होऊन PCOS मध्ये जणू अपरिपक्व अंड्यांची माळच अंडाशयात तयार होते.